नमस्कार मित्रांनो, मुंबईमधील कबूतरखान्यावरनं जैन समाज हा आक्रमक झालाय. आम्ही हातात शस्त्र घेऊ असं यावेळी समाजाकडनं बोललं गेलंय आणि या समाजाचे जे मुनी आहेत ते सुद्धा खूप आज तापलेले होते. नेमकं काय प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र भुसारा आणि तुम्ही पाहता three sixty maharashtra. तर मुंबईत कबूतरखान्याच्या परिसरात पक्ष्यांना धान्य टाकू नये असे आदेश उच्च न्यायालयाने दिले. उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर शहरातील बरेचसे कबूतरखाने हे बंद केले असून धान्य टाकण्यावर सुद्धा दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. आता या विरोधात जैन समाज हा आक्रमक झाला असून आम्ही उपोषण आणि आंदोलन करणार असं जैन समाजाच्या वतीने आज जाहीर करण्यात आलं आहे. कबूतरखाने बंद करण्याच्या उच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरुद्ध जैन समाज उपोषण करणार आहे. याबाबत तेरा तारखेपासून उपोषण किंवा आंदोलन सुरू करणार असा इशारा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी दिला. वेळ पडली तर शांतताप्रिय असलेला हा समाज हातात शस्त्र घेईल आणि कोर्टाच्या आदेशाला आम्ही अजिबात जुमानणार नाही अशा शब्दात जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी जणू धमकीच दिली असं सांगायला हरकत नाही. यावेळी हे जैन मुनी अजून काय काय म्हणाले ते बघा. जैन समाज हा अतिशय शांतताप्रिय आहे. शस्त्र उचलणं हे आमचं काम नाही, पण गरज पडल्यास धर्मासाठी आम्ही शस्त्र उचलू. आम्ही भारताचे संविधान मानतो, कोर्टालाही मानतो, देवेंद्र फडणवीस यांनाही आम्ही मानतो, पण आमच्या धर्माच्या विरोधात कोणी आलं तर आम्ही कोर्टालाही जुमानणार नाही असं यावेळी या समाजाचे मुनी निलेशचंद्र विजय यांनी सांगितलंय. कबूतर मारू नये, सरकारच्या आदेशानंतर पक्ष्यांना खाद्य टाकणं हे सध्या आमचं सुरू आहे. आमचं एक पर्व आहे, ते पर्व संपल्यानंतर देशभरातील जैन बांधव हा मुंबईला येणार आहे. जीवदया आमच्या धर्मातच आहे. सध्या आमच्याच धर्माला का टार्गेट केलं जातं? दारू आणि कोंबड्या खाऊन किती लोक मरतात हे सुद्धा तुम्ही दाखवा. मुंगीपासून हत्तीपर्यंत कोणताही जीव मरता कामा नये यासाठी आमचा धर्म सर्वतोपरी प्रयत्न करतो असं यावेळी जैन मुनी निलेशचंद्र यांनी सांगितलं. खरंच शांतताप्रिय असलेला हा समाज या कबुतरांसाठी हातात शस्त्र घेईल का? <laughs> तर मित्रांनो, या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.